प्रत्येक सकाळ नवीन असते, पण मनात जर विचारांचे वादळ असेल तर फक्त श्रीकृष्णाचे ज्ञानच ते थांबवू शकते. चला तर मग आज शिकूया कसं जगायचं शांतपणे आणि आनंदात सांख्य योगातून. नमस्कार मंडळी, मी Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेतील दुसरा अध्याय म्हणजेच सांख्ययोग. चला तर मग सुरुवात करूया. या अध्यायात आपण पाहिलं की महाभारताचा युद्धकाळ सुरू होतो आणि अर्जुन रथात उभा असतो आणि सर्व आप्तेष्टांना समोर बघून तो म्हणतो की मी हे युद्ध नाही लढू शकत. कुरुक्षेत्रावर अर्जुन कोसळलाच होता. हातातले गांडीव धनुष्य खाली पडले होते, शरीर थरथर कापत होते आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. आणि श्रीकृष्ण त्याच्या शेजारीच शांतपणे उभे होते, पण त्यांच्या शब्दांची धार तलवारीसारखी होती. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तू अशा क्षणी अश्रू का ढाळतोस? ही रडण्याची वेळ आहे का? अर्जुन म्हणतो, कृष्णा, हे युद्ध मी नाही लढू शकत. हे सर्व माझे प्रियजन आहेत, यांच्याशिवाय मी कसा जगेन? त्यावर श्रीकृष्ण त्याला बघतात आणि म्हणतात, मित्रा, ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू अटळ आहे. तू ज्याला माझे म्हणतोस ते एक दिवस नाहीसे होणारच. तू आत्मा नाहीस का? आत्म्याला ना मरण आहे ना जन्म आहे. आत्मा अजर अमर आहे. हे ऐकल्यावर अर्जुन थोडासा जागा होतो, पण मनात अजून गोंधळ असतोच. तेव्हा श्रीकृष्ण पुढे सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच तुला जे कर्म करायचे आहे ते धर्मासाठी आहे, त्याच्या फळाची चिंता तू करू नकोस. कर्म करत राहा, निष्कामपणे, संकल्पाने, शांत मनाने, समत्व बुद्धीने कर्म करणे म्हणजेच योग. आणि हाच आहे सांख्य योग. शेवटी अर्जुनाचं मन थोडं स्थिर होतं आणि त्याला वाटायला लागतं की श्रीकृष्ण फक्त माझ्या रथाचे सारथी नाहीत, तर माझ्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत. मंडळी, मन भरकटतं, हृदय डळमळतं, पण मार्गदर्शन जेव्हा श्रीकृष्णाचं असेल ना, तेव्हा एकही पाऊल चुकीचं पडत नाही. हे ज्ञान आजच्या काळातही तितकंच शक्तिशाली आहे. हे जर तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तर इतरांपर्यंत पोहोचवायला मदत करा, म्हणजेच Share करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की सांख्य योगातून काय शिकलात. Subscribe करा, कारण पुढे अजून 16 अध्याय येणार आहेत. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.